खरं तर शांतीब्रह्म एकनाथ महाराजांनी आपले सद्गुरू जनार्दन स्वामी यांच्याकडून परमात्म्याला आत्मज्ञानानं, आत्मबोधानं, आत्मदर्शनानं, आत्मानुभूतीनं पाहिलं, तेव्हा खऱ्या अर्थानं त्यांनी जगापुढे भारूडरूपी अभंगातून गायलं सुद्धा. आणि म्हणून नाथ महाराज म्हणतात, नाथांच्या घरची उलटीच खून, पाण्याला मोठी लागली तहान. जनरली तुम्हा आम्हाला जीव जंतूंना जेव्हा तहान लागते तेव्हा पाण्याची लागते, परंतु नाथ महाराज म्हणतायत की आज मला जनार्दन स्वामींच्या कृपेनं कळालं की पाण्यालाच तहान लागलेली आहे. ती कसली तहान? तर आत्मचैतन्य रूपी पाण्याला परमात्म्याला भेटण्याची तहान लागलेली आहे, नाथ महाराज म्हणतात. आणि म्हणून आज म्या बाई नवल देखिले, वळचणीचे पाणी आड्याला गेले. आज म्या बाई नवल, नवल म्हणजे आश्चर्य पाहिलं म्हणतात नाथ महाराज. आज म्या बाई नवल देखिले वळचणीचे, जनरली वळचणीचं पाणी आड्याला जात नाही, तर आड्याचं पाणी वळचणीला येतं. पण नाथ महाराज म्हणतात इथे परमात्म्याचा अंश आत्मा म्हणजे वळचणीचा पाण्याचा जो थेंब आहे आत्मा, तो आड्याला म्हणजे परमात्मा रूपी आड्याला भेटला म्हणतात. आज म्या बाई नवल देखिले, वळचणीचे पाणी आड्याला गेले. पुढं ते म्हणतात, आतमध्ये घागर बाहेर पाणी, पाण्याला पाणी आले मिळोनी. म्हणतात ना, जल में कुंभ, कुंभ में जल, बाहर भीतर पाणी, फुटा कुंभ जल ही समाना, तेणे कहियो ज्ञानी. ही पंचतत्वाची जी घागर आहे ती या परमात्मारूपी सागरात आहे, नाथ महाराज म्हणतात. आणि आतमध्ये घागर म्हणजे परमात्म्यारूपी सागरातच ही घागर आहे. आतमध्ये घागर बाहेर पाणी, पाण्याला पाणी म्हणजे आत्म्याला परमात्मा मिळाला म्हणतात. पाण्याला पाणी आले मिळूनी. पुढं म्हणतात, शेतकऱ्याने शेत पेरिले, राखणदाराला त्याने गिळले. शेतकरी कोण? तर परमात्मा, भगवंत, निराकार, निर्गुण ईश्वर. त्या शेतकऱ्यांनी ही सृष्टीरूपी शेत पेरलेलं आहे आणि त्याची राखण करण्यासाठी मी माझा अंश म्हणजे आत्मा राखण करण्यासाठी पाठवला होता, परंतु त्या शेताने जीवानी, सगळ्या जीवजंतूंनी त्या आत्मचैतन्य रूपी राखणदारालाच गिळलेलं आहे म्हणतात. शेतकऱ्याने शेत पेरिले, राखणदाराला त्याने गिळले. पुढं म्हणतात नाथ महाराज, मग जेव्हा मला ज्ञान समजलं तेव्हा काय केलं की हंडी खाऊनी भात टाकीला, बकऱ्या पुढे देव कापिला. आता जनरली भात खाऊन आपण खरकाटी हंडी बाहेर घेऊन जातो, पण इथे नाथ महाराज म्हणतात हंडी खाऊन म्हणजे ब्रह्मांड रूपी परमात्मा रूपी हंडी मी ब्रह्मज्ञानानं प्राशन केली म्हणतात. आणि त्यामध्ये असणारा सृष्टीरूपी नाशिवंत भात आहे, तो नाशिवंत भात माझ्या डोक्यातून काढून टाकला. हंडी खाऊनी भात टाकीला, बकऱ्या पुढे देव कापिला. कापणं म्हणजे वेगळं करून दाखवणं, म्हणजे सूर्यचंद्र तारे जीव वायू आकाश धरती अग्नी पाणी किंवा पृथ्वी अग्नी पाणी वायू आणि आकाश हे पंचतत्वाची सृष्टी ही देवापासून वेगळी करून जनार्दन स्वामींनी दाखवली. आणि माझ्यासारख्या बकऱ्याला, बकऱ्यापुढे, अज्ञानापुढे आपण सहज म्हणतो ना, काय यार त्याला कोणी पण येतं आणि बकरा बनवतं. बकरा म्हणजे अज्ञान. आणि या अज्ञानापुढे खऱ्या अर्थानं जनार्दन स्वामींनी माया वेगळी केली आणि ब्रह्म उघडं करून दाखवलं, म्हणजेच देव वेगळा करून दाखवला. कुणापुढे? या बकऱ्यापुढे. जनरली देवापुढे लोक बकरा कापतात, इथे बकऱ्यापुढे म्हणजे माझ्या अज्ञानापुढे, अज्ञानरूपी बकऱ्यापुढे जनार्दन स्वामींनी देव वेगळा करून दाखवला, म्हणजे बकऱ्यापुढे देव कापिला असं म्हणतात नाथ महाराज, की देव वेगळा करून दाखवला. एका जनार्दनी मार्ग हा उलटा, जो जाणेल तो गुरुघरचा बेटा. पटतंय ना? अहो पटत असेल ना तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर सुद्धा जरूर करा. पटतंय ना? पटायलाच पाहिजे. रामकृष्ण हरी.